नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आठवणमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही गिरिजा मॅडमला आता चांगलेच ओळखताय, कारण गिरिजा मॅडम आपल्याकडे वेळोवेळी येतात आणि एक नवनवीन विषय घेऊन येतात. आणि आज मी खास त्यांच्याकडे आली आहे त्याचं कारण वेगळंच आहे, कारण आज सकाळीच त्यांना डिलीट जाहीर झालेलं आहे. तर डिलीट म्हणजे काय आणि त्यांनी ते कसं मिळवलं याविषयी आज चर्चा करणार आहोत मॅडमशी. मॅडम, तुमच्या डिग्रीज आज मी नक्कीच नाही सांगणार, कारण काय आहे की प्रेक्षकांना आता हे मला असं वाटतं अवगत होऊन गेलेलं आहे. काय आहे, डिग्री सांगायची म्हणजे मला पाठांतर करून यावं लागेल आणि ते माझ्याच्याने शक्य नाहीये. आणि म्हणून आज गिरिजा मॅडमशी डायरेक्ट मी संपर्क साधते, त्यांना जे आज डिलीट जाहीर झालं त्याविषयी आपण आज बोलूयात. गिरिजा मॅडम, डिलीट म्हणजे नेमकं काय?
नमस्कार. डिलीट ही पदवी आहे. बरीच वर्ष PhD, 2008ला माझी PhD झाली होती मॅडम, आणि तेव्हापासून डोक्यात होतं की आता PhD झाली पुढं काय, तर PhD झाल्यावर डिलीट मिळते आणि ती विद्यापीठाकडून मिळावी लागते. तर ती आज डिलीट मला मिळाली, याचा खूप आनंद आहे, मनस्वी आनंद आहे. कारण डिलीट करण्यासाठी भरपूर मी खडतर परिश्रम केले. 27 शोधनिबंध वाचले, ते पेपर्स हे आपले पब्लिश झाले. 27 पेपरपेक्षा जास्त झाले, पण डिलीटसाठी कमीत कमी 27 तरी असावे लागतात. ते माझे पब्लिश झाले आणि ते करताना अगदी नाकीनऊ होतात, कारण जेव्हा आपण हे पेपर पब्लिश करतो तेव्हा पुढे बसले जे तज्ज्ञ मंडळी असतात ना, असले खोचक प्रश्न विचार असतात, त्यामुळे प्रचंड अभ्यास करून या शोधनिबंधांना सादर किंवा या पेपर्सला सामोरं जावं लागतं. आणि ते मी 27पेक्षा माझे म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, 50पेक्षा वर गेलेत माझे पेपर. आणि एक एक विषय माझा बघण्यासारखा आहे, धर्म आणि तत्वज्ञान.
अरे वा,
म्हणजे विचार करण्यासारखा, किंवा आमचा विद्रोही तुकाराम किंवा ज्ञानेश्वरांचं त्यांच्या ज्ञानेश्वरीतील अंतरंग, अशा विषयांचे अभ्यास केले, पेपर मांडले. कधी कधी वादात्मक पेपर होते, किंवा आता संविधानावर पण तुम्हाला माहिती आहे की त्या कितीतरी टीका टिप्पणी झाली. मग अशामध्ये चांगलं काय शोधायचं आणि ते मांडायचं, अशा विषयांना मी हात घातला आणि नामवंत किंवा तज्ज्ञ मंडळींसमोर हे 27 पेक्षा जास्त माझे पेपर प्रसिद्ध झाले आणि डिलीटला 27 तरी असावे लागतात आणि मी ते सादर केले आणि त्यामुळे हे डिलीटचं ही माळ माझ्या गळ्यात पडली. आता याचा कार्यक्रम होणार आहे जयपूरला, हा मोठा कार्यक्रम होईल, नक्कीच तुम्हाला मी आमंत्रित करणार आहे, यावं तुम्ही मला, कारण <laughs> हक्काची माणसं मी सोडणार नाही या कार्यक्रमात.
अगदी अगदी. मॅडम, तुम्ही आम्हाला हक्काचं म्हणताय, याच्यापेक्षा कौतुकाची थाप आमच्या पाठीवर काय असणार नाही. मॅडम, हे सगळं असताना तुमच्या मनात कसं आलं की आपण हे डिलीट करावं?
नाही, मला जेव्हा PhD मिळाली ना तेव्हाच ठरवलं की आपल्याला डिलीट ही पाहिजे आता. आणि मोजक्याच लोकांना डिलीट ही पदवी मिळते आणि आपल्याकडे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अतिशय कमी डिलीट मिळालेल्या महिला आहेत आणि त्यामुळे माझी खूप इच्छा होती. आणि आपल्याकडे स्त्रियांना शिक्षणाला वाव दिला जातो, मी म्हणते अलीकडे भरपूर वाव दिला जातो, पण या उच्च स्तरापर्यंत महिला पोहोचत नाहीत आणि काही निघालं तर त्यांना ओढलं जातं किंवा काही अडचणीत त्या थांबल्या जातात. पण माझी नाही, माझी जिद्द होती की आपण डिलीट मिळवायची आणि ती मला आज मिळाली. म्हणजे मी आयुष्याचं सार्थक झाल्याचं आज मी समजते स्वतःला. का तर ही डिलीट आता डिलीटची माळ माझ्या गळ्यात पडलेली आहे.
माळ पडली आहे त्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावरती अगदीच झलकतोय, प्रेक्षकांनाही तो नक्कीच दिसत असेल. तर तुम्ही जसं आता बोललात, बोलता बोलता तुम्ही म्हटलात की विविध विषय त्याच्यात तुम्ही घेतले, तर तुम्ही एक एक विषय म्हणजे असे किती विषयांवरती हे केलं असेल?
50 तर माझे पेपर पब्लिश झालेत मॅडम, पण माझ्या 50पेक्षा जास्त माझं लिखाण याच्या अगोदर झाले, पेपर 50 जरी पब्लिश झाले असतील तरी. कारण ठिकठिकाणी बोलवलं जातं. अगदी मग कधी मी दुसऱ्या राज्यातून जाऊन माझ्या पेपरचं वाचन करते आणि गिरिजा शिंदे आहेत म्हणून म्हणजे जे परीक्षक आहेत तेही असेच बोलवले जातात की शिंदे मॅडम ह्या पेपर वाचणाऱ्या म्हणजे तिथं परीक्षक म्हणून ह्यांना बोलवा त्यांना बोलवा. नामवंत लोक बसतात, अभ्यासू बसतात आणि अभ्यासू जेवढे अभ्यासू असतात तेवढे खोचक असतात, म्हणजे खोचक प्रश्न विचारतात. म्हणजे अगदी सत्व परीक्षा म्हणली तरी चालेल असं हे पेपरचं आमचं वाचन असतं आणि ते माझं झालं खूप. म्हणजे यामध्ये मी माझ्या कुटुंबियांचेही आभार मानते. म्हणजे अगदी नातवंड असतील, कन्या असेल, सगळे असेल, सपोर्ट करतात. म्हणजे अचानक मी हा पेपर वाचायचा आहे म्हणून किंवा ह्याचं वाचन करायचं आहे म्हणून मी जात असते आणि ते वाचन करत असते, तेव्हा हे सगळ्यांचा सपोर्ट मिळतो. आणि तुमच्यासारख्या सुंदर मैत्रिणी असल्यावर तर प्रोत्साहन तर खूप, कारण जेव्हा जेव्हा मी काही करत असते तेव्हा तुमचं प्रोत्साहन मला खूप असतं आणि त्यात मला खूप आनंद मिळतो. तुम्ही आणि तुमच्या मैत्रीण खरोखरच एक आनंद मिळवून देतात आणि प्रोत्साहन असतं की नाही.
नेहमी अगदीच
म्हणजे मला काल सहज वाटून गेलं आपली आता डिलीट जाहीर होती तर तुम्ही लोकांनी येऊन माझा इंटरव्ह्यू घेतला पण पाहिजे असं मनात आलं, पण त्या अगोदरच तुमचा फोन आला. हे माझं खरंच खूप भाग्य आहे की आठवण चॅनलवर माझ्या मुलाखतीचं हे निमित्त काय तर डिलीट मिळाली आहे मॅडमला आणि ही डिलीट मिळवण्यासाठी माझं मी आयुष्याचं जगवायचं आणि ते करायचं. आणि तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच लोकांना विद्यापीठाकडून जेव्हा डिलीट दिली जाते तेव्हा काही लोक काही विद्यापीठं काय करतात की नाही हा मोठा माणूस आहे, आमच्यातर्फे डिलीट दिली तर आमचं विद्यापीठ मोठं होईल. पण माझं तसं नाही, मला माझ्या अभ्यासावरच ही डिलीट मिळवावी लागली. कारण महाराष्ट्रातल्या पुणे शहरामध्ये मी एका सदाशिव पेठेमध्ये तुम्हाला माहिती आहे राहते मी, आणि तिथल्या ह्या स्त्रीला एका बाहेरच्या विद्यापीठानं, बाहेरच्या राज्यातील विद्यापीठानं डिलीट देणं यासारखा अभिमानास्पद गोष्ट कोणतीच नाही असं मला वाटतं.
अगदीच अगदीच कौतुकास्पद गोष्ट आहे ही, नक्कीच वाखणण्याजोगी गोष्ट आहे. कारण मला कल्पना आहे की आज तुम्ही सदाशिव पेठेत राहता, मी आज तुमच्या घरात आहे आणि मॅडमकडे इथे येऊन मी आज हा इंटरव्ह्यू घेते. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे की बाहेरच्या एका युनिव्हर्सिटीने याची दखल घेतली. मॅडम, तुम्ही हे जे विषय किंवा जे काही 50 तुम्ही पब्लिकेशन्स केलेत याच्यात. तर हे जेव्हा दिले तेव्हा जवळजवळ हे अध्यात्माला रिलेटेड आहेत आणि ह्या विषयी मला तुमच्याशी बोलायला फार जास्त आवडेल, कारण कसं आहे की तुम्हाला खोचक प्रश्न ऑलरेडी विचारून झाले, म्हणजे त्या परीक्षेत ना तुम्ही पार पडलाय तर
अगदी अगदी. मला टेन्शन देऊ नका आता, मी खूप आनंदी आहे आज.
<laughs>
आणि तुम्हाला सांगू का, आजकाल ना माझं काही पब्लिश झालं किंवा काही आलं तर खूप वादविवाद व्हायला लागले. म्हणजे मी आता सुरुवातीला त्रास झाला, अरे हे लोक वाद घालतात, हे मला दिल्या लोकांनी, मिळत्या लोकांनी, हे मला मी केलंय याचं सगळं कौतुक होतंय. पण मला असं लक्षात आलं की वाद होतात म्हणजे याचा अर्थ आपण मोठं झालोय, लहान लोक त्याच्यावर चर्चा करायला लागले, करू दे, असं मी मनाला समजूत घालून घेतली.
अहो नाही नाही, तुमची समजूत नाही आहे ही, हे सत्य आहे, कटू सत्य आहे. त्यांनाच हत्तीची गोष्ट माहिती आहे, हत्ती त्याच्या तोलात चालतो आणि भुंकणारे कुत्रे भरपूर असतात, ठीक आहे, अवतीभोवती भुंकतच असतात, म्हणून तो त्याची चाल सोडत नाही किंवा त्याचा मार्ग बदलत नाही, हे त्याच्यावरनं सिद्ध होतं. म्हणजे मला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाहीये, जे होणार आहे ते होऊ द्या, तुम्ही तुमचा मार्ग सोडू नका. आणि राहिला तुमचा मार्ग अध्यात्माचा, तर आजच्या काळात अध्यात्माचा मार्ग निवडणारी लोक फार कमी आहेत आणि त्यासाठी मी प्रथमतः तुमचं कौतुक करते.
Thank you, thank you.
आणि समाजाला अध्यात्माची प्रचंड गरज आहे.
खरंच आज काळाची गरज आहे अध्यात्म, कारण समाजात चाललेल्या घटना किंवा परिस्थिती ज्या चाललेल्या आहेत ना, त्या लोकांना अध्यात्म कळणार कधी, समजणार कधी. म्हणजे आता एक सांगू का थोडासा एक परवाचा एक अनुभव. एक माझी जिवलग मैत्रीण आहे, ती आली मला, मी तिला तिच्या दोन मैत्रिणींना मेसेज पाठवला होता की असं असं 15 ऑगस्टला आम्ही एका वृद्धाश्रमाला भेट देतो आणि त्या वृद्धाश्रमाला भेट देणं आम्ही काही फळं नेणार आहोत, काही खाणं पिणं नेणार आहोत, तिथे आम्ही गेम्स घेणार आहेत, त्यांच्यावर गप्पा मारणार आहे. तर तिचं मला उत्तर आलं, अरे आता आम्ही दानधर्म वगैरे सोडून दिलाय, दानधर्म आम्ही करणार नाही, पहिलं सांगितलं. दुसरं सांगितलं की त्यांना तिकडून मिळतं ना बरोबर, आपण द्यायची काय गरज आहे. बापरे, मी ह्यावर काहीच बोलले नाही, शांत बसले. कारण आता ABCD पासून मला शिकवायची आता इथं गरज आली की आपल्या जवळचं देण्यामध्ये किंवा दान करण्यामध्ये जी मोठी श्रेष्ठता आहे, दानासारखा दुसरा कुठलाही हे नाही, धर्म नाही.
धर्म नाही.
दुसरी गोष्ट, आपण दान कुणाला करतो? आता वृद्धाश्रमामध्ये शेवटच्या क्षणाला पोचलेली माणसं, तुम्ही माझ्याबरोबर 15 ऑगस्टला पण मॅडम या, की अतिशय बिकट अवस्थेमध्ये ती माणसं असतात आणि त्यांच्या घरच्यांनी त्यांना सोडलेलं असतं म्हणून ते तिथं आलेले असते. त्यांना आनंद हवा असतो, समाधान हवं असतं आणि ते एकट्याने देण्यात म्हणजे मी जाऊन माझ्या पैशाने घेऊन मी वाटू शकते, पण तसं नाही, मला 4 लोक न्यायचे असतात, 4 लोकांचे 4 पैसे त्यामध्ये घालायचे असतात की त्यांनाही आनंद मिळेल आणि त्यांनाही समाधान. दानांना अनेक प्रश्न सुटत असतात. म्हणजे मी तुम्हाला माहिती आहे की माझ्या प्रत्येक सणाला काहीतरी कुठेतरी जाऊन दानधर्म असतो, ते कशासाठी असतो हे मी सांगण्याची आज गरज का आहे? आता महिलांना पण कळत नाही की दान का करायचं असतं. म्हणजे दान म्हणलं की महिला मागं सरतात आणि त्या तिथे चुकतात.
अगदी, अगदी.
कारण आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम केव्हा सुटतात, कसे सुटतात हे कळतं का? जेव्हा आपण दुसऱ्यांचे प्रॉब्लेम सोडवतो, दुसऱ्यांच्या मनाला आनंद देतो, दुसऱ्यांच्या आत्म्याची शांती मिळवतो, तेव्हा आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम सुटत असतात.
अगदी, अगदी. मॅडम, तुमच्या मताशी मी सहमत आहे. कशाला म्हणतात किंवा मेंटल सॅटिस्फॅक्शन किंवा जे आहे त्याच्यात समाधानी राहून दुसऱ्याला मदत करणे हा पूर्णपणे एक कालबाह्य झालेली अशी संकल्पना आहे आणि तीच या अध्यात्मानं पुन्हा समाजात यावी अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. तर मॅडम, तुम्ही हे जे 50 पब्लिकेशन्स केले तर त्यातलं एखादं तुम्ही काही प्रेक्षकांना सांगू शकाल का?
पेपर माझं सगळ्यात आवडतं म्हणजे मी दरवेळी त्याचा उल्लेख करते, धर्म आणि तत्त्वज्ञानावर मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये जो माझा प्रबंध किंवा शोध पेपर जो वाचला तो अतिशय श्रेष्ठ ठरला, कारण खूप छान. आणि तुम्हाला सांगू का, ह्याची सगळी मुळं माझी बालपणापासून आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की माझं बालपण वाईसारख्या सुंदर शहरात गेले, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या सहवासात आमचं बालपण गेलं. त्यांचे धर्माचे विचार एवढे मोठे होते आणि त्यावेळी ते डोक्यावरून जात होते बरं का. पण आता कळतं की अरे किती सुंदर मांडलंय, किती सुंदर विचार केलेत. आणि ते धर्म आणि तत्त्वज्ञानांवर मी बोलले फर्ग्युसन, हा सगळ्यात माझा आवडता तो माझा पेपर होता आणि तो खूप कौतुक केलं लोकांनी त्याचं, म्हणजे खरंच छान मांडला होता. सगळ्या बाजूनी मी विचार केला होता. म्हणजे लोकांनी काय केलं, धर्म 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 करून त्याला एका वेगळ्या चौकटीत असं नेऊन ठेवलं ना, अरे त्याच्यातला गाभा वाचा तुम्ही, त्याचा आनंद घ्या. तुम्ही काय करता, एखादा विषय घेता आणि त्याच्यावरती वाद आणि चर्चा करत बसतात. म्हणजे मला पण माझ्यावर जेव्हा वादाचे चर्चेचे भाग निर्माण होतात ना, मी शांत बसते किंवा तो भागच बाजूला काढून टाकते की त्याच्यावर वाद नका घालू, माझ्याशी माझ्या बुद्धीचा किंवा ह्याचा दुरुपयोग करू नका, कारण आपण त्या वादामध्ये अडकलो ना तर आपण चांगल्या गोष्टी हातनं करणं राहतो. त्यामुळं सुंदर आणि सुंदर बघायचं, सुंदर आणि सुंदर करायचं. तर तो माझा शोध निबंध खूप सुंदर झाला. असेच अनेक निबंध त्याच्यामध्ये मला मी राजूर येथील आदिवासी भागामध्ये जे काम केलं होतं त्यातल्या महिलांचे जे प्रश्न होते त्याच्यावर एक मी पेपर लिहिला. तर त्याच्यामध्ये मला ना खूप म्हणजे बघण्यासारखे किंवा ऐकण्यासारखे येते की जेव्हा मी राजूरमधल्या आदिवासी भागात फिरत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एका घरात एका नवऱ्यानं 2 बायका केल्या होत्या. पण आम्ही गेलो तेव्हा एकीनं आमचं खूप छान स्वागत केलं. घरात साखर वगैरे नव्हती, पण तिनं काळा चहा दिला, खूप छान वाटला, चुलीवर केला तिनं तो काळा चहा. आणि आम्ही निघतोय म्हटल्यावर थांबा जरा, ताईला बोलवते म्हणून ती आत गेली आणि त्यानंतर दुसरी स्त्री बाहेर आली, तर तिच्या अंगावर तशीच सेम, म्हणलं नवऱ्यानं दोघींना सेम साड्या घेतल्या असतील. तर मी म्हटलं दोघींच्याही तुमच्या साड्या छान आहेत. तेव्हा ती उत्तरली, नाही ताई एकच साडी आहे. ती आत गेल्यावर तिनं ती सोडली आणि मी घालून आले आणि ती जी अंगावर होती म्हणून मी आत थांबले होते. म्हणजे एवढं दुःख अजून समाजात आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं ना, आम्ही जेव्हा नर्मदा परिक्रमामध्ये त्या 1 टन कपडे वाटण्याचं कारणच ते होतं की लोकांना अजून कपडा मिळत नाही आणि आमची ही तरुण पिढी एक दिवस एक कपडा घालतो की फेकून देतात. म्हणजे ह्या मुलांना कळणार कधी? तर हे आज यांच्यासमोर आज मांडणं गरजेचं आहे. आणि या आपल्या मुलाखतीतनं हे माझे मी विचार मांडत असते की अरे काही लोकांना कपडा मिळत नाही, अन्न मिळत नाही आणि आपण एवढं मिळतं त्याच्यामध्ये आनंद आणि समाधान घेतलं पाहिजे आणि आपल्याकडचं काय आहे ते दुसऱ्याला देण्यामध्ये जो आनंद आहे ते समाधान मिळवलं पाहिजे. म्हणजे आपल्या आयुष्यातले सगळे रस्ते खूप सुंदर सहजपणे खुले होतात. म्हणजे मला बरेच जण म्हणतात की तुला सगळ्या एवढ्या डिग्र्या पटकन कशा मिळतात, आम्ही एवढे कष्ट करतो, आम्हाला कुठेच काय, तू कुठे वशिला लावते का, कुठं काय, वशिला बिशिला काही लावत नाही. माझं जे सामाजिक कार्य आहे किंवा मी जे ही अशी आत्म्याची जी दुवा मिळवते ना त्यांना सहज माझे रस्ते रिकामे होतात. आणि हे तरुण पिढीला मला सांगणं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करायला लागा, कारण ही तरुण पिढी पण दिवसेंदिवस स्वतःच स्वतःच्या विश्वात इतकी गुरफटत चालली की त्यांना हे दानधर्मही कळत नाही.
अगदी अगदी हरवत राहिली.
परवा एका माझ्या UPSCचा अभ्यास करणार म्हणून, मॅडम तुम्ही काय हो प्रत्येक वेळी आज इकडे वाटायला गेला, हे तिकडे वाटायला, म्हणजे मी त्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनवर तर तुम्ही इडली चटणी काय वाटताना आम्हाला दिसता, म्हणजे सारखं तुम्ही काय वाटतं का घरात जास्त करता का किंवा घरात जास्त उरतं का? अगं बाई म्हणजे उरतं म्हणून मी वाटायला नाही जात, तुझ्यातला डोक्यातला हा हे जे भ्रम आहे तो काढून टाक. हे मी खास त्या लोकांसाठी बनवते की जे लोक उपाशी आहेत, ज्यांना अन्न मिळत नाही आणि अन्ना वाचून तडफडणारी मी लोक मला दिसतात, कारण आपली नजर असते ती दिसते. तुम्ही पण बघायला लागा उद्यापासून की काय कुणाला अन्न कमी पडते, कुणाला कपडा कमी पडतो, पाहायला लागा, आपोआप दिसायला लागतं आणि एक सहजपणे दिसायला लागतं. म्हणजे काही कारण असतात, म्हणजे परत ती एक मैत्रीण म्हणाली की म्हणे अगं त्या वेश्यांच्या मुलांना तू खाऊ वाटायला जाते, त्यांच्या आया किती कमवतात. अगं त्यांच्या आया कमवतात पण त्या पोरांना घालत नाहीत ना, हे दुर्दैव आहे, म्हणून आम्हाला तिथे जाऊन वाटावं लागतं.
अगदी
हे डोक्यात घ्या तुम्ही पुढच्या पिढ्यांनी, किंवा माझ्या मैत्रिणींना माझं हे सांगणं की हे सगळं डोक्यात घ्या आणि तुम्ही मला माझ्याबरोबर नाही आलं, स्वतंत्र वाटायला लागा, स्वतंत्र काहीतरी विभाग सांभाळा, जेणेकरून समाज सुखी राहील.
अगदी.
मार्क्सवाद हेच सांगतो ना आपल्याला की एक भाकरी चार जणांत वाटून खाणं, तोच मार्क्सवाद आहे. तो आपल्या संत साहित्यामध्ये तोच पाहायला मिळतो मार्क्स. म्हणजे मी मार्क्सच्या आधी आपल्या संतांनी हे जे मांडलंय हे हजार वेळा सांगते की मार्क्सवाद आमच्या संतांनीच मांडलाय हो, पण आम्ही मार्क्सनी मांडलाय ते सांगण्यासाठी उत्सुक असतो. पण आमच्या ज्ञानेश्वरांनी, तुकारामांनी हा मार्क्सवाद मांडलाय. किंवा आपली आई सुद्धा लहानपणापासून आपल्याला सांगते एक तीळ सात जणांत वाटून खावा. हे आपलं तत्वज्ञान आहे, ही आपली संस्कृती आहे, ही रुजवा, ही पेरा मनामध्ये आधी घ्या, तरच तुमच्या आयुष्याचे मार्ग सुकर होतील आणि सुंदर होतील. मारे देवापुढे तासन तास पारायण केलं म्हणजे तुमचे मार्ग सुटत नाहीत, हेच मी त्यांना सांगते. काय करता मॅडम, काय तुम्ही देवाचं करता हो, सांगा की आम्हाला. देवाचं करण्यापेक्षा मी या सगळ्या छान कार्यामध्ये स्वतःला गुरफटून घेते, दुःखही संपतं तुमचं आणि आनंद जो समाधान मिळतं ना तो अविस्मरणीय असतं. म्हणजे तुम्ही जगाच्या एका वेगळ्या शिखरावर जाऊन बसता. मग उगाच नाही हिमालयात आपले लोक तपस्या का करतात, कारण त्यांना कळालं आनंद कशामध्ये आहे, समाधान कशा आहे. मग तशी जाण्याची आज आपल्याला गरज पडणार नाही, कारण आपण आतापासूनच हे काम केलं तर आपण त्या संसाराच्या सुखामध्ये ही अध्यात्माची उंची केव्हाच गाठू शकतो, यात शंका नाही.
त्याचबरोबर मनशांती पण महत्वाची आहे. मॅडम, तुम्ही जे काही केलंय, अर्थात मी माझी पात्रता नाही आहे, परंतु
नाही, असं म्हणू नका, कारण तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये खरंच श्रेष्ठ आहात ना.
नाही, कसं आहे की पात्रता का नाही आहे त्याचं कारण आहे की तुम्ही आज खूप सखोल अभ्यास या सगळ्या गोष्टींचा केलेला आहे आणि आज समाजाला याची सगळ्याची गरज आहे. मी तुम्हाला विनंती करील की वेळोवेळी वेळोवेळी आपण समाजासाठी अशा काही गोष्टी पुढे मांडूयात की ज्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी त्यांना देता येईल, त्यांना काहीतरी घेता येईल.
खरं खरं.
कारण समाजासाठी करणे हेच आपण आजपर्यंत शिकलेलो आहोत.
आणि आपल्याला संस्कारच तसे झाला.
संस्कारच तसे झालेले आहेत.
50 पेपर आहे ते मी मॅडम प्रकाशित करणार आहे, कारण एवढा अभ्यास केला ना, मग ह्या एवढा अभ्यास मला घरात जपून ठेवायचा नाही, तो समाजापुढे मांडायचा. पण तो मांडतानाही म्हणजे त्याची वैचारिक लेवल कशी असेल त्यांच्या पुढे मी मांडणार आहे किंवा प्रसिद्ध करणार आहे, कारण मला वाद नको आहेत. कारण धर्म आणि तत्वज्ञान, लोक पहिला प्रश्न करतात हा वादाचा विषय, तर वादाचा विषय मुळीच नाही. त्यातलं चांगला अंतरंग घ्यायचं आणि पुढे जायचं हे मी हजार वेळा सांगते. लोक वाद घालण्यामध्ये आपलं वेळ पण वाया घालतात, श्रम पण वाया घालवतात आणि बुद्धीचं पण किस करत असतात. तर त्या तिन्ही गोष्टी टाळायच्या आहेत. सगळेच विषय असे आहेत. आता कळ्या उमलताना हे जे माझं पुस्तक आहे याच्यावर पण मी 16 वर्षात म्हणजे मुलांच्यात आणि मुलींच्यात होणाऱ्या बदलाव हा एक निबंध हे केला होता, शोध निबंध, तोही मांडला. आणि ह्याला तुम्हाला माहिती आहे की सरकारनेच हे दिली आहे की पब्लिश करण्यासाठी तो सरकारमार्फतच आता पब्लिश होतोय आणि बऱ्याच शाळांमध्ये तो वाटला जातोय. आणि हे हा असा एक म्हणजे असे बरेच विषय आहेत. माहितीचा अधिकार याच्यावरही मी माझे काही मतं मांडली, त्याचा एक शोधनिबंध तयार केला आहे. किंवा मानव अधिकार, मानव अधिकारच लोकांना अजून कळाला नाही, म्हणजे घरातल्या स्त्रीलाच तिचे अधिकार अजून कळाले नाहीत. तर ते घराघरातल्या स्त्रियांना मी तुम्हाला माहिती माझे बचत गट सगळ्या महाराष्ट्रात आहेत, त्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राबाहेरही आता मी महिलांना जेव्हा ट्रेनिंग द्यायला जाते तेव्हा मानव अधिकार काय आहेत, त्या तुमचे अधिकार काय हे तुम्हाला सांगणं, मग त्याच्यावर एक माझा शोध निबंध आला. हे सगळे निबंध माझे शोध निबंध मी आता थोडं टप्प्याटप्प्याने प्रसिद्ध करणार आहे आणि या सगळ्याची चर्चा होणं गरजेचं आहे. आणि हे इतके अभ्यासपूर्ण की पुढच्या पिढ्यांना त्याचा उपयोग आहे. म्हणजे आता जसं जसं विद्यार्थ्यांना कळतं की ह्या मॅडमचं हे लिखाण खूप छान आहे आणि आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी उपयोग आहे, तर नुसत्या स्पर्धा परीक्षांसाठी नाही तर जीवनाच्या ज्या स्पर्धेमध्ये तुम्ही जगता त्या स्पर्धेसाठी पण उपयुक्त आहे. त्यामुळे सगळ्यांनीच ही माझी पुस्तकं वाचावी की आता शोधनिबंध मी एक एक प्रसिद्ध करेल ते वाचावेत आणि अभ्यास करावा असं मला मनापासून वाटतं, कारण त्याच्यावर मिळालेली ही डिलीट, त्यामुळं ही शेवटची अंतिम पदवी ती मला माझ्या कार्याने किंवा माझ्या अभ्यासानं मिळालेली आहे, तर त्याचा अभ्यास करावा, वाद घालू नये. म्हणजे काही विद्यार्थी परत एखादा खोचक प्रश्न विचारत, मॅडम तुम्ही असं लिहिलंय ते तसं का लिहिलंय, ते का लिहिलंय त्याचे मी शोधनिबंधामध्ये पण मी कुठल्या पुस्तकातले रेफर केले, काय केले याचाही हे दिलंय, त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि वाचन करा. कारण ते प्रगाढ पंडित समोर बसलेले असतात, ते प्रश्न विचारून मला हे केलेलं असतं.
पोचत.
आता त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारताना अभ्यास न विचारता अभ्यास करावा आणि त्याला सामोरं जावं. उलट तयार चांगलं काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करा. असं मी की मॅडमचा हा शोध निबंध वाचल्यानंतर आम्हाला काही सुचलं किंवा काय आम्ही अभ्यास केला असं मांडलं, मला त्याचा आनंद खूप मिळेल. तर त्याच्यावर सुंदर काम पुढच्या पिढीनं करावं असं मला मनापासून वाटतं.
तर माझी कृपया सगळ्यांना एक विनंती आहे की आयुष्यामध्ये अनेक विचारवंतांना ऐका, चांगलं ते घ्या आणि वाईट ते सोडून द्या. मी एवढीच विनंती करेल की विचार करा, शांत राहा, शांत चित्ताने सगळं घडेल.
खरंय.
आणि मॅडमनी ही जी काही पुस्तकं लिहिली आहेत एकदा नक्की वाचा, त्यांचा अभ्यास याच्यात आहे. तुम्हाला चांगला वाटला तर आत्मसात करा, नाही वाटला तर तुमचे विचार तुमच्यापाशी आहेतच. गिरिजा मॅडम, एकदा प्रेक्षकांसाठी एक ठळक असं काही संदेश.
प्रेक्षक सुजाण आहेत, पण एक सांगावंसं वाटतं की आपली पुढच्या पिढ्या घडवण्यासाठी प्रत्येक पालकानं अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये चांगला आणि चांगला विचार करण्यास आजपासून सुरुवात करा. वाद टाळा, संवाद करा किंवा उगाचच विचित्र विचार करून त्याच्यामध्ये अडकून घेण्यापेक्षा चांगला विचार करून चांगल्या गोष्टीकडे जावा. तर तुम्हाला माहिती आहे, नद्या सगळ्या एकसारख्या असतात, समुद्राला मिळतात, पण त्या नद्या वाहताना वेगवेगळ्या पद्धतीने वाहतात. मग आपण आपलं आयुष्य कसं व्हायचं किंवा कसं सुंदर करायचं हे प्रत्येकानं ठरवायचं असतं. आणि आपल्यानंतर आपल्या पुढच्या पिढीला घडवताना कशा पद्धतीने घडवायचं, कसे संस्कार करायचे, कसे विचार द्यायचे हे आपल्याच हातात असतं. आणि ते आजपासून एक सुंदर आणि सुंदर चांगल्या दृष्टीने जगायला शिका, हीच माझी सगळ्यांना एक नम्र विनंती आहे. कारण तसेच जर सगळे चांगले राहायला लागले तर हे जग सुंदर होणार आहे. मी नेहमीच म्हणते, जग चांगलं करायचं आपल्या हातात आहे. तर आजपासून आपण ठरवायचं की चांगल्या गोष्टी करायच्या, चांगलेच विचार घ्यायच्या, चांगल्याच चर्चा करायच्या. प्रश्न पडले तर विचारा एकमेकांना. त्याच्यासाठी वाद आणि विवाद घालून चांगल्या गोष्टींचा वाईट हे करण्यापेक्षा वाईट गोष्टी चांगल्या कशा होतील त्याच्याकडे पहा.
अगदी मंडळी, खूप मोठा संदेश आज मॅडमनी दिलेला आहे. आणि मी गिरिजा मॅडमला पुन्हा सांगते की मॅडम, वारंवार तुमच्याकडे माझं येणं होईल, कारण तुमचे विचार ऐकून मी भारावून गेलेली आहे.
नक्की नक्की. एक थोडासा एक हे करते, तुम्हाला थांबवते की काय झालंय, आपण काय केलं, आपल्या मागच्या पिढीलाही आपण छान सांभाळलं, त्यांचे विचार आपण ऐकले आणि ही पुढची पिढी एवढी ॲडव्हान्स झाली त्यालाही आपण सांभाळतो, सांभाळलंय, पण आपण त्यांना खूप अलगदपणे झेललंय. म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतंय की घटस्फोट झालेत, मुलगा घर सोडून गेलेला आहे. अशा गोष्टी का घडतात तर ते आईची भूमिका तिथे कमी पडते. असं मी नेहमी म्हणते की हे दोन्ही काम आईच्या हातात आहे की पुढची पिढी आपण सांभाळायची, मागच्याही पिढीला आपण जसं आनंदानं स्वीकारलं तसं पुढच्याही पिढीला स्वीकारायचं. ठीक आहे, आपल्याला कमीपणा यावा लागला, घेऊया ना, आपल्याच कुटुंबासाठी आपण कमीपणा पण घेतो ना, हे बायकांनी लक्षात ठेवायचं. आणि मी श्रेष्ठ आणि माझंच खरं जर करत बसला तर तुमचं कुठेच जुळणार नाही. हा संदेश आणखी स्त्रियांसाठी खास आहे की हे दोन्हीचा समन्वय आपण महिलांनीच साधला पाहिजे आणि ते आपल्याच हातात आहे.
आपण म्हणतो तू जग, मी जग, आपण जगू.
जगू. खरंय खरंय.
एवढाच संदेश आजच्या या कार्यक्रमातनं गिरिजा मॅडमनी आपल्याला दिलेला आहे. मॅडम, तुम्हीच सांगा.
प्रश्न पडले तर नक्की पर्सनलला विचारा, सार्वजनिक विचारू नका.
मी गिरिजा मॅडमचा नंबर नक्कीच इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. तुम्हाला काहीही प्रश्न असेल तुम्ही नक्कीच मॅडमशी संवाद साधा आणि तुमच्या प्रश्नांना नक्कीच त्या उत्तरं देतील. फक्त वादापेक्षा तुम्ही समजून घेण्याकडे तुमचा कल ठेवा. एक दुसरी गोष्ट, समाजामध्ये आपल्याला सगळ्यांना जर एकत्र राहायचंय आणि आपली संस्कृती जर जपायची आहे तर इथे गरज आहे मध्यबिंदू काढण्याचा आणि तो मध्यबिंदू काढण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. मंडळी, आजचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच सांगा आणि पुढच्या शृंखलेत नक्कीच आम्ही गिरिजा मॅडम बरोबर पुन्हा भेटायला येऊ. आणि विषय हवा तर तुम्ही जरी सजेस्ट केला तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर चालणार आहे. कमेंट करून कळवा की तुम्हाला कुठल्या विषयावरती त्यांच्याशी बोलायला आवडेल आणि त्या विषयावरती नक्कीच आपण चर्चासत्र पुढे घेऊन येऊयात. मंडळी, पुन्हा एकदा मी Athavan चॅनल तर्फे त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी एवढं कौतुकास्पद आज डिलीटची पदवी त्यांना जाहीर झालेली आहे आणि ह्या वयातही त्या एवढ्या ऍक्टिव्ह आहेत. त्यांची नातवंड सांभाळतात, घर सांभाळतात, अनेक ठिकाणी मदतीचा हात पुढे घेऊन जातात. वेळोवेळी आम्ही त्यांना बघत असतो आणि म्हणूनच तुमच्या भेटीसाठी आम्ही वारंवार त्यांना घेऊन येत असतो. मंडळी, तुमच्याकडेही असे काही विषय असतील किंवा असं कोणाला काही बोलायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमच्या मुलाखतीसाठी नक्कीच येऊ. पुन्हा एकदा मॅडम मनपूर्वक आभार तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.